तुझे समजत नाही ना राजा, तू आणतं का मायावर आपत अजून?
घरी कोण पण आले ते सांगा मला.
सांगतो मी फोन करून. कोण पाहिजे म्हणजे काय काय?
Welcome to back my channel. आज मी माझ्या मम्मीला खूप मोठं सरप्राईज देणार आहे. ते मम्मी बघून खूप खुश होणार आहे. मम्मा, डोळे बंद कर. तसंच देऊन देऊ का?
हॅलो फ्रेंड्स, तर माझे सासरे बाबा आले होते, परंतु माझ्या सासूबाई एकट्या घरी होत्या, तर त्याच्यामुळे ते जाण्याची घाई करत होते. परंतु गणेशजीला असं वाटलं की मी त्यांना थांबा बोललीच नाही आणि म्हणून गणेशजी माझ्यावर भडकले होते शॉपवर आणि स्वराला भेटला award.
Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
Shri Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर कसं आहे, गणेशजीचा व्यवसाय लावलेला आहे हे माझ्या सासरे बाबांना माहिती पडलं होतं आणि मला त्यांनी मला आणि गणेशजीला पूर्वसूचना न देता अचानक ते घरी आले. तर आल्या आल्या त्यांनी गणेशजींना कॉल केला, शॉपवर भेट दिली आणि नंतर गणेशजींनी त्यांना घरी पाठवलं. आणि गणेशजींनी मला कॉल पण नाही केला की बाबा बाबा येत आहेत घरी म्हणून. मी लगेच साडी चेंज केली असती किंवा ड्रेस वेअर केला असता आणि अचानक बाबा दारात आले आणि मग मी ड्रेसवरच होती, वन पीसवर. आणि साधारणतः मग आल्या आल्या ते बोलले की मी सकाळीच निघालो दहा वाजता, त्याच्यामुळे मला भरपूर अशी भूक लागलेली आहे. तर मी सगळ्यात अगोदर पोळ्या वगैरे केल्या, म्हणजे भाजी डाळ भात होतं, फक्त पोळ्याच करायच्या होत्या. तर मी सगळ्यात अगोदर पोळ्या केल्या होत्या. आणि आज होता गुरुवार, तर त्याच्यामुळे मला भरपूर उशीर पण झाला होता. घरचं सर्व क्लिनिंग वगैरे आटपून गुरुवारच्या पूजे मला मला भरपूर असा वेळ लागत असतो. तर इथं मी स्वामी पूजा वगैरे केलेली होती आणि गणेशजीला गुरुवार होता तर त्यांना फराळाचं मी सोबतच दिलेलं होतं. परंतु झालं असं की गण माझे जे सासरे बाबा आहेत त्यांनी जेवण वगैरे केलं आणि ते घरी जाण्याचा हट्ट करत होते की बाबा मला घरी लवकर जाऊ दे, लवकर जाऊ दे. आणि मलाही असं वाटलं सासूबाई एकट्या घरी आहेत तर त्यांना पाठवून द्यावे.
Welcome to back my channel. आज मी माझ्या मम्मीला खूप मोठं सरप्राईज देणार आहे. ते मम्मी बघून खूप खुश होणार आहे. मम्मा, डोळे बंद कर. तसंच देऊन देऊ का?
काय
मला अवॉर्ड भेटलेला आहे.
कशाचं आहे?
All in one.
हा,
All in one मध्ये आहो मी.
ऑल इन वन म्हणजे
म्हणजे मला सगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत सगळे ते.
तर ॲन्युअल अवॉर्ड स्वराला मिळाला मिळालेला आहे. जे मुलं सर्व ॲक्टिव्हिटीमध्ये समोर आहे, अभ्यासात, डान्समध्ये, त्याच्यानंतर खेळामध्ये, सर्व गोष्टीमध्ये जे स्टुडंट पुढे आहेत, तर प्रत्येक वर्गातून एकाला तो अवॉर्ड दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये स्वराचासुद्धा नंबर लागलेला आहे. तर बाबा आल्याबरोबर भरपूर थकलेलं होते, तर सगळ्यात अगोदर मी त्यांना पाणी वगैरे दिलं आणि पाणी दिल्यानंतर त्यांना भरपूर अशी भूक लागली होती. त्याच्यामुळे मी सर्वात अगोदर काय केलं, चपात्या केल्या आणि त्यांना जेवण वाढलं. कारण इतक्या दुरून ते आले होते आणि अक्षरशः म्हणजे त्या स्वतःच्या मुलाचा व्यवसाय त्यांना बघायचा होता. ते आतुरता होती. एक बाप आपल्या मुलाचा व्यवसाय बघायला खूप दिवसानंतर आला होता. त्याच्यामुळे मला नाही वाटलं की सगळ्यात अगोदर मी साडी वगैरे या भानगडीत पडू, बरोबर ना. आणि आमच्या इथं सर्वांना सूट आहे, म्हणजे माझी जाऊ वगैरे पण घरी ड्रेस साड्या सर्व वेअर करते आणि माझ्या सासरे बाबांना पण माहिती आहे की मी पण वेअर करते म्हणून. तर त्याच्यानंतर बाबांना मी हातपाय वगैरे वॉश करायला लावले आणि सगळ्यात अगोदर गरमागरम त्यांना जेवण वाढलेलं आहे. आणि जेवण करताना मी सुद्धा त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी केल्या आणि स्वराज तर एवढा हॅपी होता, किती दिवसानंतर आजोबा दिसले त्याच्यामुळे. आणि बाबांना फक्त घाई होती घरी जाण्याची, कारण माझ्या सासूबाई आल्या नव्हत्या, त्यांच्या ज्यांना चालणं फिरणं होत नाही. परंतु कसं आहे, एक आजोबाचं जीव म्हणजे माझ्या नातवाला भेटू दे किंवा माझ्या मुलाचा व्यवसाय कसा चालू आहे, तो छोटासा का असेना पण त्याने स्वतःचा व्यवसाय टाकलेला आहे, ते पाहण्यासाठी इतक्या दुरून एक बाप आला होता. आणि गणेश मी त्यांना भरपूर जेवण झाल्यावर रिक्वेस्ट केली की बाबा राहू द्या, आजच्या दिवस तुम्ही जाऊ नका, उद्या सकाळीच मी तुम्हाला बसून देते गाडीमध्ये, परंतु आजच्या दिवस तुम्ही थांबा.
तुला समजत नाही ना राजा, तू आणतं का मायावर आपत अजून?
घरी कोण पैन आले ते सांगा मला.
सांगतो मी फोन करून कोण पाहिजे म्हणजे काय काय बापा ना कायले फालतूची.
मी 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 त्याला घरीच म्हटलं का हो बाबा, तुम्हाला म्हटलं नाही का घरी थांबा म्हणून?
नाही तिने म्हटलं नाहीच म्हटलं नाही. ते नाहीच म्हणे. जेवण केलं
मी म्हटलं त्याला सहा वाजून आले, म्हटलं तुम्ही आता अकोल्यात जायला साडेसात आठ होतील म्हटलं तुम्हाला.
पहिले अंधारात दिसत नाही ना रे. तिथं तर उतरले त्याने दुकान नाही दिसे इथच्या इथं. पहिले ऑटो पाठवला म्या काकाले, तू आपण आणखीन अजून मग इकडचे तिकडचे बोलणे.
ते इथे
तर गणेशजी मला चिडले की बाबा एवढ्या उशिरा तू त्यांना पाठवत आहे, आधीच आपल्या मागं भरपूर असं टेन्शन आहे, त्यांना जर रस्त्यात दिसलं नाही किंवा काही झालं तर आपल्यालाच जाऊ जेठ बोलतील. त्याच्यामुळे गणेशजींनी माझ्या जेठांना कॉल लावला की बाबा आजच्या दिवस बाबांना मी थांबून घेतो, भरपूर उशिरा उशीर झालेला आहे, त्यांना कमी दिसते, रस्त्यात जर बरं वाईट झालं तर तुम्ही आम्हालाच बोलत बसाल. आणि त्यांनी पण ओके बोलले आणि त्याच्यामुळे मग बाबांना मी घरी घेऊन जाणार होते. मग मी बाबांना बोलली, मुलाने बोललं तर बरोबर.
करूनही भांडणं करतात. काल येईन माझ्यासोबत दुकानावर भांडणं केले माहिती आहे का, इथं भांडणं केले.
मला आवडतं.
यायच्या अंगात रहू रहू मस्ती येते,
सकाळी
लय डोकसं गरम होते त्या माणसाचं. काऊन तर
कोणा काही म्हटलं करू. आता दुकानदारी आहे, आता दोन गोष्टी काय काय लागतात गिरायकाच्या.
उशीर झाला डब्याले म्हणून उशीर काऊन झाला? तू घरी काय करतो? मी काय झोपा घेतो काय घरी?
हे हे पाठी सुचून देते का लवकर?
याचंच तर दहा वेळा शी सू चालू राहते मा मागं. पा आता घरी कांडी खाल्ली इथं हे पा हे पा हे कपडे दिवसातून दहा वेळा मला या लेकराचे कपडे बदला लागतात.
ऐकत तर नाहीच ते कोणाचं.
पहा ना कसा खाते बा, पहा ना ते तर खातेच पण इकडल्या हाततही आहे.
ओय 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 बाई, नाही इथं.
तर गणेशजीला बाबांनी समजून सांगितलं की तिच्या मागं पण भरपूर कामं असतात.
हम्म, हे बॅटरी घेतली साडेतीन हजाराची.
हो ना.
हे गाडी पॅक होते पूर्ण, ते झाकणात गाडीचे पंधरा हजार तेल लागले.
अरे
तो टेबल आहे जास्तीचा.
हो का?
हाव. आणि याले लागले पाच हजार, भरतीले लागले पाच हजार दहा.
हो ना.
हे हे आहे पाच हजाराचं पंधरा,
आणि पंचवीस तीस हजार, तीस चाळीस हजार जवळपास खर्च आहे.
साठ हजार लागले पुरे, कमी थोडी लागले पैसे.
साठ हजार. हो ना. नाही आता परमनंट झाली ना पण आता.
यांचे भांडणं सुरू आहेत. कोणी म्हणते मी पकडतो आप्पाले, स्वराज म्हणते मी पकडतो आप्पाले.
हो हो, तू नको फोन.
तिले म्हणते पकडूही नको, हातही पकडू नको म्हणते.
तू जाय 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 तू जाय. जाय.
हा, तो एकटाच चालवते तुम्हाला. चला.
हे पाय बरं असं.
अरे पाळशील ना आप्पाले. आय स्वरा मारू नको ना.
नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे ना. चाल चाल ये.
तर आप्पा भरपूर दिवसाच्या नंतर आले होते, त्याच्यामुळे स्वराज ना म्हणजे आजोबांना हात लावू नको, मीच आजोबांना घेऊन चालणार अशा पद्धतीने रस्त्यावर राडा करत होता. आणि स्वराला काही सहन झालं नाही की स्वरा लगेच त्याला मारते. तर आज गुरुवार होता, गुरुवार होता म्हणून मी तर केंद्रात जात असते, तुम्हा सर्वांना माहितीच आहे. तर बाबा पण बोलले मी पण येतो आणि केंद्र जवळ असल्यामुळे आम्ही ॲटोने न जाता आणि बाबा पण बोलत होते की पायी पायी चालतो, एवढ्या जवळ मी चालू शकतो. तर बाबांना मी घेऊन गेलेली आहे केंद्रात. केंद्रात आम्ही दर्शन वगैरे केलं आणि दर्शन केल्यानंतर आलो घरी. तर घरी आल्यानंतर स्वराज तुम्ही बघू शकता आजोबांसोबत कसा खेळत आहे. आणि तिथं शॉपवर असताना बाबांनी मला सर्व याचा खर्च विचारला होता, म्हणून मी तो सांगितला की बाबा याला एवढे एवढे पैसे लागलेले आहेत. तर बाबांना पण खूप छान वाटलं की माझ्या सुनेने माझ्या मुलाला सावरलं आणि त्याच्यावर एवढा खर्च करून त्याला स्वतःचा व्यवसाय लावून दिलेला आहे. तर आता इथं मी करत आहे स्वयंपाक, तुम्ही बघू शकता मी आता बाकीचा स्वयंपाक वगैरे करणार आहे. आणि नंतर मी भाकरी केल्या, आ, डा म्हणजे आलू वांग्याची भाजी, सलाद, कढी, खिचडी आणि काही भाकरी आणि पोळ्या अशा केलेल्या आहेत. तर बाबाचं स्वराज आणि स्वराजचं जेवण झालेलं आहे. त्याच्यानंतर मी जेवण केलं, नंतर गणेशजीने जेवण केलं आणि गणेशजीने जेवण केल्यानंतर इथं सुरू आहे आमचा मस्ती टाईम. तर स्वराज ना मला मारत होता आणि मी त्याला मारायला गेले की पळत पळत त्याच्या आजोबाकडे जात होता. आजोबा वाचवा, आजोबा वाचवा. म्हणजे लहान मुलांना किती कळते तुम्हीच बघा.
गणेशजी गणेशजी जाय गणेशजीने सांग, तुमची बायको मारते म्हणा मध्ये. गणेशजीने सांग. आता अरे झोपेपर्यंत खातं काय? आता तर ठेवून दे.
आणि ते निघला बाबा.
स्वराज जाय, पप्पानं चॉकलेट आणलं, पप्पानं चॉकलेट आणलं. वाटी घेऊन जाय. हा वाटी घेऊन जाय. काय म्हणा गणेशजी.
तर सासरे बाबा आले, मला खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, बेलचे आयकॉन बटन दाबा, जेणे तुम्हाला माझ्या.